हाय, हॅलो, नमस्कार, जय एकविरा सगळ्यांना. Welcome to my channel Mr and Mrs Ghogale. आज आपण घरच्या घरीच दही लावणार आहे, तर चला बघूया.
दही करण्यासाठी आपण इकडे 1 लिटर दूध घेतलेलं आहे. त्याला आपल्याला साधारण गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, असं आपल्या बोटाला जेवढं गरम लागेल तेवढंच दूध आपल्याला गरम करायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दही टाकून घेऊया. आणि दुधामध्ये असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे दहीला. दही करण्यासाठी मी इकडे गोकुलचं दूध वापरलं आहे, मलाईचं. तुम्ही कुठलंही दुसरं दूधसुद्धा वापरू शकता. कुठल्याही दुधाने आपली दही एकदम मस्तच होणार आहे. फक्त आपल्याला दूध हे उमट उमटच गरम करून घ्यायचं आहे, जास्त गरम करायचं नाही आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला दही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून असं लम्स नाही होणार, मस्त असं घट्ट घट्ट आणि छान असं दही आपलं तयार होईल. हे बघा, आपलं दही तयार झालेलं आहे. काल संध्याकाळी आपण दही लावायला ठेवलं होतं. आज दुसऱ्या दिवशी सकाळी आपण बघतोय किती घट्ट असं दही तयार झालंय आपलं, अजिबात फुटलेलं नाहीये.
हे बघा, किती घट्टसर आपलं दही तयार झालेलं आहे. असंच घरी तुम्ही बनवू शकता दही. आणि ह्याला आंबटपणासुद्धा खूप मस्त येतो. पूर्ण रात्र ठेवलं की छान असा आंबटपणा येतो ह्याला. आणि मार्केटमधून दही आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी कसं सोप्या पद्धतीने दही लावू शकतो हे दाखवलं आहे मी व्हिडिओमध्ये. तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. हे दही एकदम घट्टसर आणि छान होतं दही. आणि दहीपासून आपण विविध असे रेसिपीसुद्धा बनवू शकतो, लस्सी किंवा दही बुंदी असे मी व्हिडिओमध्ये दाखवणारसुद्धा आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.